आता आमदारकीची निवडणूक आहे, कोण निवडून येईल काय वाटतं?
हा, ते आमचे शेरकर साहेबच येणार आहेत.
का बरं?
का बरं? मग आम्ही कारखाना काढला, कारखाना काढला तर इथून मोर आम्हाला कार्य करायचे अजून, आणि आम्ही करणार बी सुद्धा आहे.
हां. हां हां. तर बाकीची मंडळी म्हणतात की नवीन चेहरा आहे, 5 वर्ष शिकण्यातच जातील.
अहो, शिकण्यात गेले तरी पण अक्कल आहेच ना.
हां.
शिकण्यात जाऊ द्या, अक्कल आल्याशिवाय शिक्षण असल्याशिवाय अक्कल येईल का?
हां.
मग अक्कल आलेलीच आहे ना.
हम्म.
आज चेअरमन झालेत, मग हे चेअरमन झाले ते कसे झालेत?
हां.
माहितीशिवाय झालेत का?
हम्म.
असा प्रकार आहे ना.
पण म्हणतात कारखाना म्हणजे तालुका नाही, तालुकाभर काम करावं लागेल.
चालेल ना, करणार.
हां.
तालुकाभर नाही, तुम्ही पार दिल्ली पोच गेले तरी या जाणार.
हा का?
हो.
आता बाकीचे म्हणतात की त्यांना कामाचा अनुभव नाही आणि मग आता संधी दिली तर मग कसं होणार? बाकीचे आरोप करतायत, बाकीचे तगडे उमेदवार आहे, मग कसं पाहता?
ते आरोप करणार करणार, कोण कोणाला आरोप केल्याशिवाय राहतो?
हम्म. हम्म.
करतोच ना.
हम्म.
आज जरी निवडणूक चालली तरी आरोप आहेतच नाही कुणाचे, का नाही?
हम्म. हां.
मग अशीच पद्धत राहणार.
कारखान्याच्या माध्यमातून चेअरमन असताना किंवा वेगवेगळ्या पदावर असताना काय काय कामं केले दादांनी?
आता ते मोहरची काही काम केले असेल ते आता वयस्कर नाहीत, ती तरुण आहेत, आम्ही वयस्कर आहे. आता काही काही कामं केली असेल ते आम्हाला माहीत नाही, पण कारखाना काढा आम्ही चेअरमन संघच होतो, जुन्या चेअरमन संघ, तर आम्हाला ती माहिती आहे सगळी.
हम्म. हां.
आता नवीन आम्ही काय यांच्या संग आम्ही हिंडलोच नाही, आम्हाला माहिती मिळेल का?
हां. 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 हम्म.
हिंडलं असतं तर माहिती. आणि जर तसं असतं तर आम्ही त्यांच्या संग आज हिंडलो नसतो का?
हम्म. हां. हां. हां.
आमच्यात जर ती हिंमत असती पळायची तर आम्ही गेलो असतो ना.
हां. हां. आता बाकीचे पण एक 3-4 उमेदवार आहेत, तर मग त्यांच्या पुढं सत्यशील दादा नव्याने लढतायत, मग त्यांचा निभाव लागेल का?
हो, आमचा निभाव लागणार.
हां.
हा,
काय तयारी आहे, कसं काय?
सगळी तयारी आहे आमची.
हां.
हो.
पवार साहेबांचा कसं काय पाठिंबा आहे?
पवार साहेबाचा पहिल्यापासूनच पाठिंबा आहे या घराण्यावर, जुना पाठिंबा.
हम्म. हां. हां.
हे कारखाना नव्हता त्याच्या अगोदरचा पाठिंबा जुन्या खासदारांचा, त्यामुळे त्या पाठिंबाने आज अजूनपर्यंत पाठिंबा चाल.
हम्म. पवार साहेबांनी काय काय केलं तालुक्यासाठी?
तालुक्यासाठी अनेक कामं केली.
काय काय अनेक?
आता ही अनेक म्हणजे आता तेवढे आमच्या ध्यानात राहील राहिले.
हा का?
आता ध्यानात कशी राहणार? मी 92ला लागलो आहे, माझी बोबडी वळती, बरोबर आहे.
हां. हा. हा.
मग त्याच्यात शब्द माझे फसतात का नाही फसणार?
हा. हम्म. हम्म. मग 23 तारखेला निकाल कोणचा असेल?
आमचाच हा राहणार.
आमचा विजय होणार?
हो,
किती टक्के विश्वास आहे?
तरी 99% तर होणारच.
ते चिन्ह काय माहिती का?
हो, तुतारी. आता काय तुतारीच चालायची.
तुतारी.
हा आवाज काढीत चालायचं. त्यावेळेला तुतारी आणि डफडं असायचं.
हां.
तसं आम्ही डफडं लावून तुतारी लावून आता आज तयारीच आहे.
हां. राज्य सरकार पवार साहेबाचं चांगलं का शिंदे फडणवीसांचं चांगलं?
नाही, पवार साहेबाचं नाही, चांगलंच.
हां.
शिंदे साहेब आता नाव आहे.
हां.
पवार साहेब हा जुना माणूस आहे.
हम्म.